तहसीलदार साहेब आंबेगाव यांनी जमा कावी चारशे एकोणसत्तर दोन हजार बारा बारा रोजी बांधकाम पाडण्याचे आदेश दिले असून सदर आदेशाविरुद्ध अनिल रामदास पोंदे यांनी पुणे येथील वरिष्ठ न्यायालयात दावा दाखल केला आणि दावा दाखल केलेला असताना आणि सेशन कोर्टाचा स्थगिती असताना पोकळीस्त खरेदी खत सव्वीस नऊ दोन हजार बारा रोजी केले असून सदर व सदर खरेदी खताची पोकळीस्त नोंद दोन हजार चौदाला धरण्यात आली. सेशन कोर्टामध्ये आणि रामदास पोंदे यांनी दावा लावलेला आहे आणि एक सेशन कोर्ट आणि रामदास पोंदे यांच्या उपस्थितीमध्ये माननीय खोडले खोडवे कोर्ट यांनी एकोणतीस दहा दोन हजार चोवीस रोजी सदर मिळकत ही दत्तात्रय बाळकू पोंदे यांना दिली असून असून सदर व अनिल रामदास पोंदे या मिळकतीची काही संबंध नाही. आणि हे असे असताना सुद्धा यांनी बेकायदेशीर व महसूल अधिकाऱ्यांची हातमिळवणी करून पोकळीस्त सातबारा पत्रकी नाव लावले. या सातबारा पत्रकी नाव लावले याबाबत माननीय तहसीलदार साहेब यांनी चारशे एकोणसत्तर पंधरा आठबाई बनसोडे कोरपट व चांदणे व इतर अधिकाऱ्याविरुद्ध दावा दाखल असून व भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्था यांनी चोवीस जानेवारी दोन हजार सात रोजी स्थावर मालमत्ता जप्तीचा आदेश दिला असून भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्थेचे आतापर्यंत एक रुपया सुद्धा कर्ज भरले नाही. याबाबत सहाय्यक निबंधक यांनी संबंधितांची चौकशी लावली असून माननीय कामगार तलाठी पारगाव यांनी सदर मिळकतीबाबत बाबत पत्र दिले असून गणेश बालाजी चव्हाण ह्या नावाचे व्यक्ती नसून मोरो नंबर सदोतीस चौऱ्याण्णव यांची उत्तर बाजूने गणेश बालाजी चव्हाण या नावाचा कामगार तलाठी यांनी दाखला दिलेला आहे. या व व माननीय उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपील क्रमांक दोनशे एकोणसत्तर सतरा बावीस तीन अठरा रोजी स्थगिती आदेश दिला असून या स्थगिती बावीस तीन अठरा रोजी स्थगिती आदेश असताना असताना वीस सहा अठरा रोजी बोगस बिगर शेती केली आहे. या बिगर शेतीबाबत अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे अपील क्रमांक चौदा सतरा दोन हजार बावीस चालू असून माननीय मोरे साहेब यांनी सहा अकरा दोन हजार तेवीस पासून स्थगिती दिली असून सदर या स्थगितीची अंमलबजावणी करण्यात माननीय मंडल अधिकारी शिंदे व नायब तहसीलदार घोडेगाव हे टाळाटाळ करीत आहे. तरी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा व माननीय अप्पर जिल्हाधिकारी यांनी अपिलामध्ये खालील कोर्टाची फाईल आतापर्यंत न्यायालयात आली नसून सदर व माननीय मापारी साहेब यांना आमची विनंती आहे काय प्रतिवादी क्रमांक वीस हे मयत झाले ससून येथे मयत झाले त्यांच्याही वारसांना अपिलामध्ये संधी द्या आणि अभिलेखावर सदर्व अपील निकालासाठी बंद करू नका, ही आमची नामान्य अप्पर जिल्हाधिकारी मापारी साहेब यांना विनंती आहे. व संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध माननीय महसूल मंत्री यांना चार एक दोन हजार चोवीस रोजी अर्ज दिला असून तत्कालीन तहसीलदार गोरे, रवींद्र सबनीस, सुषमा पैकेकर, आडबाई बनसोडे व मंडल अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश माननीय जिल्हाधिकारी यांना वस्तुस्थिती तपासून चौकशी करण्याचे आदेश दिले असून याच्यात जिल्हा जिल्हाधिकारी चौकशी करण्यात टाळाटाळ करत आहे. तरी आता उपोषणाचा पाचवा दिवस आहे. तरी सदर व संबंधित अधिकाऱ्यांनी याची बघ्याची भूमिका घेऊ नये व आणि रामदास पोंदे यांचे चाललेले आक्रोशित वापर तत्वता बंद करण्यात.